नमस्कार भाऊ, थोडा वेळ राजकारण बाजूला ठेवा आणि नरखेडच्या लोकांच्या काय समस्या आहे आधी आपण पाहूया.
काय ना पोट भराव गेले बिचारे कोणी अहमदाबादले गेले, कोणी गुजरात गेले.
तेच तर म्हणालो ना. तेच तर म्हणालो आजी. तेच तर म्हणणं चांगलं आहे आजी, चांगले प्रयत्न करा तुम्ही.
मग मत द्यासाठी दे द्या
हो,
राम राम करते.
पाहिजे हा?
राम राम करते.
आणि मग मत झाला का मग कोणी हुंगत नाही ना कोणी पाहत नाही.
संजय गांधीचाच नाही भेटून राहिला का काय देते? लाडक्या बहिणीला मार लाडवलं आणि आम्ही आता साठ वर्षाच्या वहिनी रुपया नाही आहे.
त्यासाठी रोजगार भेटला पाहिजे, त्यासाठी हे सगळे जनजागृती मोहीम चालू आहे. म्हणून कसं आहे, तुम्ही व्यवस्थित माणसांना
बोलून राहिली ना, दोन दोनशे रुपये हातामध्ये टाकते तुमच्याच अं, याच्यातले लोक. गाडीमध्ये बसायला चला हा म्हणते, याच्यावर देतात ते आमचं मन आहे, मनावर बी देऊ आम्ही. मनात आहे तर देवा, मनात नाही तर देऊ नाही आहे. अरे पहा ना, हे काय आहे आमच्या घरावर, काय आहे, काय चाल चाल दिसून राहिलं आमच्या घराचा. हे द्या ना तिकडे काहीतरी आमच्या गरिबाची सोय लावा.
आपण जे
कायचीच नाही आहे.
सुविधा नाही आहे.
आम्ही येतो इथं.
आता बोला तुम्ही.
कायची व्यवस्था नाही, कोणत्या डिलिव्हरी बाई जाईल ते करून राहते, काही व्यवस्था नाही आपल्याला. म्हणजे कोणता गाडी करायची मला मी बोलतो मी नाही.
आमच्या इकडे पाईपलाईन नाही, आम्ही
नळाचं पाणी येत नाही, कोणती व्यवस्था आहे?
एवढ्या हिवाळ्यामध्ये आमच्या इकडे पाणी नाही आहे. नाही, पाईपलाईन एवढीशी टाकली, एवढीशी पाईपलाईन,
थोडी थोडी बसते लोक जायसाठी.
एवढीशी पाईपलाईन टाकून दिली.
काय व्यवस्था आहे घरामध्ये?
पाणी आलं का इकडे
योजना कोणता येते का काय दिली चांगला?
काही शिक्षा नाही आहे.
काही शिक्षण नाही, लहान लेकराची सुविधा नाही, कोणतीच नाही,
आणि हे नाल्या नाल्यावरचे ते फुटले तर नुसतं
का- कामा नाही आहे, गोळाने नुसतं दारू पिते आणि झोपते.
किती की कोणालाही निवडून दिला, ह्या गावात सुधारणा होत नाही. जेवढाले शिकून पोरं पडले आहे.
शिकले पोरं कामते बाप पडून आहात, अजून कंपनी नाही का काही नाही.
कंपनी नाही, बायासाठी कंपनी नाही का?
पॉलिटिकल पार्टी कोणी बी असू द्या, पण आपला नरखेड विकास झाला पाहिजे. आज सावनेर काटोलच्या दृष्टिकोनातून कम्पॅरिझन आपला गाव समोर जाण्याऐवजी खूप मागे चाललेला आहे. कोणतीही पार्टी असू द्या, राजनीतिक विषय नाही आहे हा, पण आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे. आज आपल्या इच्छे मुलं शैक्षणिकदृष्ट्या बाहेरगाव शिकायला जातात, काटोलला लायब्ररीमध्ये अभ्यास करायला जातात, अभ्यास करायला फक्त रनिंगची तर प्रॅक्टिस. आपल्या गावात नाही ग्राउंड आहे, त्यांना पोलीस भरतीसाठी काही सुविधा नाही आहे, अभ्यासासाठी काही सुविधा नाही आहे. या सर्व सुविधा जसं चरण ठाकूरनी विकास केलेला आहे काटोलचा, पेन्सिल इथं मोठ्या लायब्ररी आहे, एसीच्या लायब्ररी आहे, अशा आपल्या गावात पण लायब्ररी ओपन झाल्या पाहिजेत, सडके झाले पाहिजेत, उद्योगधंदे आहे, रोजगार आहे, या सर्व गोष्टीचा त्यांनी पुरेपूर यांना रोजगार भेटला पाहिजे. आपल्या गावचे युवक युवक म्हणजे इथून चांगले रोजगार प्राप्त झाले पाहिजे, अशीच माझी विनंती आहे. पॉलिटिकल पार्टी कोणीही असू द्या, पण आपल्या गावचा विकास झाला पाहिजे.
कंपनी नाही आहे.
कंपनी नाही, काही नाही. ते ताक एका लागते दहा दहा रुपयासाठी घुमा लागून राहिलं. आमच्याकडे काही द्या, आमची बिल्डिंग नाही, नाही काही नाही, सोयना लागून राहिली, बिलं बी बाहेर देऊन राहिले.
काय करा आम्ही? व्यवस्था नाही दवाखान्यात, काहीच नाही आहे, अँब्युलन्स बी नाही साहेब. काय करा आम्ही सांगा तुम्ही, काही विचार करा आमच्या इकडे हा.
आपल्या गावात लय समस्या आहे. आपल्या गावात आतापर्यंत रेल्वे थांबत होत्या, रेल्वे थांबत नाही. काटोलवरून नरखेडली यासाठी बसेस नाही बरोबर. शिक्षणाचे पोरं नागपूरला जाते शिक्षणाले, तर त्यांची व्यवस्था नाही. कोणी काटोलला शिक्षणाला जाते तर त्यांची येण्या जाण्याची व्यवस्था नाही, शिक्षण बरोबर नाही, मेडिकलची व्यवस्था नाही आहे.
बोला एखाद्या
M I D आणि मी असं करीन, मी तसं करीन, पंधरा वर्षापासून काहीच नाही आहे नरखेडामध्ये. तुम्हाला सांगतो, कर्ज माफ करण शेतकऱ्याचं, असं करण तसं करण, तुम्हाला सांगतो काहीच नाही करत.
पहिले त्याला कबूल करून घ्यायचं बा. असं पा- कोणी येऊ, सलील येऊ, याज्ञवल्क्य जिचकार येऊ का मग राहुल देशमुख येऊ, त्याच्याकडून पूर्ण वधवून घ्यायचं का भाऊ तू जर तुझ्यामध्ये सक्षमता आहे, हे मुद्दे आहे, तू आम्हाला काहीतरी दाखव की तू ख- खरंच सक्षम आहे बा म्हणून, तरच तुला वोट करू आम्ही. आणि वोट पूर्ण गुप्त ठेवायचा, काही कोणा कोणाच हे नाही आहे.
नाही, मी ते सांगतो, येणाऱ्या काळामध्ये जो कोणी बसेल ना त्याच्यासाठी आपल्याला या गोष्टीसाठी भांडावं लागेल.
कोणाला करणार आहे, काय करणार आहे, काही हे नाही.
त्या बिमारी आहे, बिमारी याची काही सोय नाही द्या.
आम्ही कसं
आणि हे रोड पडाली झाला पडते भकाभक, हे नाही दिसत नगर.
भाऊले बोला तुम्ही.
हो, एवढे वर्ष झाले हे कोडाले आहे, म्हातारे कुतारे, ते हे नाही या रोडले या वार्डाले फक्त, बाकी वार्डात चालू साफ आहे. हे बरं तरी करा कोणी याची काही म्हणे या नरखेड या वार्डाला मेंबरच नाही.